achalpur तालुक्यात शनिवार 12 एप्रिल रोजी दुपारी अवकाळी पावसासह झालेल्या गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या असलेल्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. वादळासह आलेल्या पावसामुळे अनेक झाडेही कोसळले आहेत. त्यात विशेष करून आंबा, बाबूळ या झाडांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या या पावसामुळे परिसरातील वातावरणात गारवा निर्माण झाला असला तरी शेतकरी मात्र संकटात आला आहे. शेतकऱ्यांसाठी मात्र हे नैसर्गिक आपत्ती संकट बनून आलेली आहे. achalpur तालुक्यातील पथरोड महसूल, रासेगाव महसूल मध्ये मोठ्या प्रमाणात वादळी पावसासह गारपीट झाल्याने शेतातील गहू, कांदा, त्याचप्रमाणे भाजीपाला व फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यातील पथरोड, नायगाव बोर्डी, चमक, निजामपूर, बोपापूर, सुरवाडा, तुळजापूर, जहागीर, खोजनपूर, सुरवाडा येथे गारपीट झाल्याने मोठ्या प्रमाणात कांदा, गहू, ज्वारी, संत्रा आणि उन्हाळी तिळाचेही नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी सांगितले की गहू व कांदा पीक सध्या काढणीस तयार अवस्थेत आहे. त्यावर झालेल्या पावसाने दाणे काळे पडण्याची शक्यता आहे. यामुळे बाजारात दर घसरण्याचाही धोका निर्माण झाला आहे. गारांनी झाडावरून फळे गळून पडले असून भाजीपाले पिकाचेही मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. महसूल व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ वस्तुस्थितीची पाहणी करून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत होईल याकडे लक्ष घालणे गरजेचे आहे. achalpur तालुक्यात आज झालेल्या दुपारी अवकाळी पावसासोबतच गारपीट झाल्याने मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झाले आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.